सुटला गाडी क्रमांक 10 सुटला आणि 10 मध्ये 4 गाड्या पळतायत. चौघात लढत चालू आहे. इकडे 4 नंबरवरती विरवडेकर आहेत, 5 नंबरवरती सूर्याची वाडीकर आहेत, 6 नंबरवरती किल्ले मच्छिंद्रगडकर आहेत आणि पड्याल त्यांना लढत देत आहेत छत्रपती संभाजीनगरकर. परंतु भैयाचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 10चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा 1 नंबर आला. जिथं बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
घ्या 11 लावून घ्या. आता सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला मौलाला सय्यद किल्ले मच्छिंद्रगड, बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा या ठिकाणी राजा पळाला.